phaltanची कृषी उत्पन्न बाजार समिती ही श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या हिताचे अनेक निर्णय घेत असून बाजार समितीच्या माध्यमातून पेट्रोल पंप सुरू करणे, त्याचबरोबर आता नव्याने थ्री स्टार हॉटेल सारख्या हॉटेल व्यवसायामध्ये phaltanची कृषी उत्पन्न बाजार समिती प्रवेश करीत आहे. ही बाब निश्चितच उल्लेखनीय असून भविष्यातही शेतकरी व्यापारी यांचा समन्वय ठेवून phaltanच्या कृषी उत्पन्न बाजार समितीने राज्यात आपला नावलौकिक वाढवावा असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी सभापती तथा आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी केले. फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीची आज वार्षिक सर्वसाधारण सभा बाजार समितीच्या सभागृहामध्ये आयोजित करण्यात आली होती. यावेळी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर बोलत होते. या प्रसंगी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपक चव्हाण, फलटण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब शेंडे, सातारा जिल्हा परिषदेचे सदस्य धैर्यशील उर्फ दत्ता बापू अनपट, फलटण तालुका दूध पुरवठा संघाचे अध्यक्ष माजी अध्यक्ष प्राध्यापक भीमदेव बुरुंगले, फलटण पंचायत समितीचे माजी सभापती शंकरराव माडकर, सातारा जिल्हा परिषदेचे माजी सदस्य विश्वासदादा गावडे, फलटण दूध पुरवठा संघाचे अध्यक्ष धनंजय पवार, फलटण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे व्हाईस चेअरमन भगवानराव होळकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव शंकरराव सोनवलकर यांच्यासह सर्व संचालक मंडळ या प्रसंगी उपस्थित होते. यावेळी बोलताना पुढे श्रीमंत रामराजे म्हणाले की कृषी उत्पन्न बाजार समितीने शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्यांना विविध सोयी सुविधा पुरवाव्यात. शेवटी शेतकऱ्यांनी आणलेल्या मालाला योग्य तो भाव मिळणे गरजेचे असून यासाठी फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीने आधुनिक पद्धतीने मार्केट कमिटी चालून मार्केट कमिटी ऑनलाईन करावी अशीही अपेक्षा शेवटी श्रीमंत रामराजे यांनी बोलून दाखवली. कार्यक्रमाची प्रास्ताविकात कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्रीमंत रघुनाथ राजे यांनी मार्केट कमिटीच्या माध्यमातून भविष्यात शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या हितासाठी राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव शंकरराव सोनवलकर यांनी विषयाचे व ठरावाचे वाचन केले. यावेळी सर्व विषय एकमताने मंजूर करण्यात आले.
आडत आणि सेस या दोन उत्पन्नातनं मार्केट कमिटी चालू नये, वेगळ्या वेगळ्या सोर्सेसमधनं मार्केट कमिटीचं उत्पन्न वाढावं असा एकंदरीत हा प्रयत्न दिसतोय. मग तो <clears throat> petrol pump असेल, आज हे नवीनच मी ऐकलं की थ्री स्टार हॉटेलचं सुरुवात ते करायचे प्रयत्न त्यांचे चालू आहेत. या आधुनिक पद्धतीने मार्केट कमिटी अद्ययावत करावी, ऑनलाईन करावी. आणि रघुनाथराजे, माझं तर म्हणणं आहे की तुम्ही ह्या ज्या कमोडिटी तिथं विकतायत, विकायची परवानगी देत आहेत, या इयरमार्क कमोडिटी मार्केट कमिटीमध्ये विकाव्यात असं सरकारचं धोरण असतं. नोंदीत कम्युनिटी काय त्याचा शब्द आहे मला माहीत नाही. याचे भाव शेतकऱ्यांना कमीत कमी एस एम एसच्या माध्यमातून तुम्ही पाठवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे ज्वारी, बाजरी, भुसार, कांदा काय जे असेल त्याचं जे मार्केट आहे का तुम्ही आधीच करताय मला माहीत नाही, परंतु हा आनंदाची गोष्ट आहे. कारण याला आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून शेतकऱ्याला शेवटी अंतिमदृष्ट्या त्यांनी कष्ट करून शिकवलेल्या पिकाचा भाव जर चांगला मिळाला नाही तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही, हे तर आपल्याला निश्चित माहिती आहे. आणि कुठं बाजारात टाकावा, कुठं माल टाकावा हे शेतकऱ्याला आपल्याला स्वातंत्र्य देणं अत्यंत गरजेचं आहे. त्या पद्धतीने व्यापाऱ्यांनी त्यांना चांगले भाव देणं हे मार्केट कमिटीच्या दृष्टीने हितावह राहील. आणि मार्केट कमिटीचे शेतकरी आणि व्यापारी आणि इतर नागरिक या सर्वांचा समन्वय ठेवून ही मार्केट कमिटी राज्यात प्रसिद्ध व्हावी एवढीच या सभेच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना आवाहन, विनंती. बोलवल्याबद्दल आभार, धन्यवाद.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.